पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मोत्सव उत्सवानिमित्त आज सटाणा राजमाता अहिल्यादेवी चौक येथे मासाहेब अहिल्यादेवींच्या पुतळ्याचे आरती पूजन करून पुष्पहार अर्पण करताना बागलाणचे आमदार दिलीप मंगळू बोरसे, नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे, उपनगराध्यक्षा सुवर्णा दीपक जापानी नंदाळे, भाजप शहराध्यक्ष काका सोनवणे, तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, तालुकाध्यक्ष भामरे, अनिल पाकळे, मल्हार सेना जिल्हाध्यक्ष मधुकर नंदाळे, नारायण बाबा नंदाळे, संजय पाकवार, रवी अण्णा नंदाळे, दशरथ शिरोळे, बापू नंदाळे, दिनकर पाकळे, अनिल जाधव, विनोद नंदाळे, यशवंत नंदाळे, दीपक नंदाळे, रुपेश शिरोळे, भारत शिरोळे, भैया नंदाळे, संजय जाधव, योगेश सूर्यवंशी, लखन पवार, संदीप राजा, बंटी साळे, आपलाच विश्वासू समाजसेवक दीपक जापानी नंदाळे, राजमाता अहिल्यादेवी चौक मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच प्रभाग क्रमांक 8 मधील परिसरातील सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर.